पाच कोटी रुपयातून सुशोभीकरण करताय तर मग महामानवाच्या पुतळ्याची उंची छोटी का? पुतळ्याची उंची एकशे एक फूट करा, नसता प्रशासनाला भडकल गेट येथील महामानवाचा पुतळा काढू देणार नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमची अस्मिता आहे आणि भडकल गेट येथील महामानवाच्या पुतळ्याची उंची वाढवा यासाठी आम्ही अनेक वर्षे आंबेडकरी चळवळीच्या वतीने अनेक आंदोलनं केली आहेत आणि आता याच पुतळ्याचे सुशोभीकरण पाच कोटी रुपयातून होत आहे आणि पुतळ्याची उंची आहे फक्त साडेचार मीटर, एकूण उंची साडेनऊ मीटर. प्रशासनाला हे शोभतंय का? कारण पूर्ण जगामध्ये बाबासाहेबांचे पुतळे आहेत. तेलंगणा, आंध्र प्रदेश, विजयवाडा या राज्यांमध्येही नुकतेच जगाला लाजवतील अशा उंचीचे आदर्श पुतळे उभारले आहे. त्याच धर्तीवर बाबासाहेबांची कर्मभूमी असलेल्या आपल्या शहरात भडकल गेट या आंबेडकरी चळवळीचे केंद्रबिंदू असलेल्या ठिकाणी उंची एवढी छोटी का? बाबासाहेबांच्या भडकल गेट येथील पुतळ्याची उंची एकशे एक फूट करा, नसता प्रशासनाला भडकल गेट येथील महामानवाचा पुतळा काढू देणार नाही. तसेच टी व्ही सेंटर येथील अशोक स्तंभाची उंचीही सदरील छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याबरोबर ठेवा, अशा रोखठोक मागण्या आज पोलीस आयुक्त कार्यालय येथे झालेल्या निर्णायक बैठकीमध्ये आंबेडकरी चळवळीची भूमिका मी स्पष्ट केली व जोपर्यंत प्रशासन या मागण्यानुसार कामाचे प्रोव्हिजन करणार नाही तोपर्यंत भडकल गेट येथील काम सुरू करू देणार नाही, असा स्पष्ट इशारा आज प्रशासनाला देण्यात आला आहे. हा विषय आमच्या अस्मितेचा, कुठ येथे कुठल्याही प्रकारचे कॉम्प्रोमाइज केले जाणार नाही. आपला दीपक मगनराव निकाळजे, अध्यक्ष, आंबेडकरवादी बहुजन विकास समिती, महाराष्ट्र राज्य.
पाच मीटर असणार आहे. पुतळ्याची उंची साडेचार मीटर असणार आहे आणि एकूण उंची चबुतरा आणि पुतळा धरून साडेनऊ मीटर असणार आहे. स्ट्रीट फर्निचर, स्ट्रीट लाइटिंग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरील महत्वाचे प्रसंग इथं आपण करून आपण हे दोन्ही चौक आपण सुसज्जित करणार आहोत. हे झालं आपल्या भडकल गेटच्या पुतळ्याबाबतचं. पुढे जो
महानगरपालिकेसमोर वेळोवेळी आंदोलने केली होती. दीड कोटी रुपये त्या ठिकाणी मनपा आयुक्तांनी त्यासाठी मंजूर केले होते, परंतु नंतर जसवाल साहेबांनी त्यामध्ये पुढाकार घेतला व त्याहून मोठी रक्कम म्हणजे जवळजवळ पाच कोटी रुपये त्या दोन्ही पुतळ्यासाठी पाच पाच कोटी रुपये मंजूर केले, त्याबद्दल साहेबांचं अभिनंदन. परंतु त्या पुतळ्याची, बाबासाहेबांची पुतळ्याची जी उंची आहे ती त्यांच्या नावाप्रमाणे जे काही तेलंगणाला झाले, जे काही विजयवाड्याला झाले, अशा प्रकारे आपल्याला ती उंची ठेवता आली तर चांगलं होईल. आम्ही वेळोवेळी आंदोलने करून ही मागणी प्रशासनासमोर मांडलेली आहे.
कृपया आंबेडकरी चळवळीची मागणी लक्षात घेऊन त्या पुतळ्याची उंची येरेकर साहेबाला विनंती आहे, आम्ही तुम्हाला अनेक वेळेस निवेदन दिलेले आहे त्याच्याविषयी, त्याची पुस्तक पुतळ्याची उंची वाढवण्यात यावी व संभाजी महाराजाच्या पुतळ्याचं जे काही सुशोभीकरण होतोय तर त्या ठिकाणी जो काही अशोक स्तंभ आहे, खरात दादांनी सांगितल्याप्रमाणे त्या अशोक स्तंभाची उंची ॲज it is त्या ठिकाणी राहिली पाहिजे. कारण की काही वर्षापूर्वी त्या चौकामध्ये एक मोठा वाद होऊन त्या पुतळ्याची त्या ठिकाणी हे झालं होतं आणि आपण एक सेटलमेंट म्हणून त्या ठिकाणी ती अशोक स्तंभाची प्रतिमा त्या ठिकाणी लावली होती. तर तिचा कोणत्याही प्रकारचा अवमान न होता त्या पुतळ्याच्या बरोबरला अशोक स्तंभाची उंची पाहिजे. व
खरं मीटिंग बोलवण्याचा उद्देश होता आपल्या सर्वांची ओळख पण त्या निमित्ताने होईल. मी नवीन आलेलो आहे, त्यामुळे मी आमच्या अधिकाऱ्यांना म्हटलं की पूर्वी बैठका झालेल्या आहेत, मला माहित आहे, पण या निमित्ताने सर्वांचं येणं आयुक्तालयामध्ये होईल. आणि निश्चित आपण सगळ्या सूचना मांडलेल्या आहेत, त्या खूप जेन्युइन आहेत, स्वागतार्ह आहेत. येरेकर साहेब त्याची नोंद घेतील आणि शेख साहेब पण आहेत तिथं. तर डेफिनेटली ज्या सूचना मांडलेल्या आहेत त्याचा नोट घेतली जाईल. आता जरा लाईटर नोटवर सुरू करतो. बरेच चळवळीतले कार्यकर्ते आहेत, मला कोण सांगू शकेल का की बाबासाहेब आंबेडकरांचा जो
त्या ठिकाणी बाबासाहेबांनी जनतेला
काखेत संविधान आहे, त्यावेळेस सत्याग्रह.